वर्ध्याच्या कारंजा तालुक्यातील एकमेव असलेलं खैरी धरण आता ओव्हरफ्लो झालंय. या धरणावरून तालुक्यातल्या पाण्याची भिस्त आहे आणि सोबतच शेतकऱ्यांना सिंचनासाठी फायदा होतो. तर यावर्षी पावसाच्या लहरीपणामुळे आतापर्यंत धरण भरलं नाही. मात्र ऑगस्ट महिन्यामध्ये खैरी धरण हे ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे तालुक्यातल्या पाणी प्रश्न हा मिटलाय. सोबतच सिंचनासाठी पाणी पुरेसा उपलब्ध आहे. तिकडे हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील कहाकर ताकतोडा या शेतशिवारामध्ये काल दुपारच्या सुमारास ढगफुटी सदृश असा पाऊस झाला होता. सोयाबीन, हळद, मूग यासारखी पिकं ही जमीनदोस्त झाली आहेत. दरम्यान या नुकसानग्रस्त भागातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील काही भागांमध्ये काल जे आहे ते दुपारनंतर ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे जे नदी नाले आहेत, ओढे आहेत, त्यांना पूर आल्यानं हे संपूर्ण ओढ्याचं पाणी जे आहे ते शेतामध्ये शिरलं आणि त्यामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मी सध्या ताकतोडा या शेत शिवारामध्ये आहे. आपण बघू शकता हे संपूर्ण सोयाबीन जे आहे ते पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेलं आहे, संपूर्ण झोपलेलं आहे. या सोयाबीनच्या शेतामध्ये जे आहे ते गुडघाभर इतका गाळ साचलेला आहे आणि सोयाबीन जे झोपलेलं आहे या सोयाबीनला आता कसं तरी शेतकरी उभं करताना आपल्याला दिसत आहे. चिलेपिले जे मुलं आहेत त्यांचे हे सुद्धा वडिलांची मदत करण्यासाठी शेतामध्ये दाखल झालेले आहेत. आपण जर बघायला गेलं तर प्रचंड असं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. आपण जर बघायला गेलं तर हे सोयाबीनचं पीक आहे आणि हे फुलं अवस्थेत होतं आणि फुलं अवस्थेत असताना हे असं निसर्गाने जे आहे ते लहरीपणामुळे हे पिकाचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुम्ही सोयाबीन उभी करताय, कसं नुकसान झाले?
काल झालेल्या ढगफुटीमुळे पूर्णतः नुकसान झालेलं आहे. आमचं सोयाबीन पूर्ण नासधूस झालेली आहे आणि सोयाबीनला काही राहिले नाही आणि शेतातली हळद, ड्रीप पाईप सर्वतः वाहून गेलेले आहे आणि सोयाबीन पूर्णतः खड्डून गेलेले आहे. तर माझे शासनाला एकच विनंती की आमच्या बांधावर येऊन पंचनामे करून घ्यावे.
नीचे जर बघायला गेलं तर या नुकसानीचे पंचनामे करून शासनाने मदत करावी अशी मागणी आता येथील शेतकरी करू लागलेत. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.